नमस्कार मित्रांनो, मी SURAJ PATIL आपल्या सर्वांचं स्वागत करतो SURAJ PATIL या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो किल्ले राजमाची. तर आपण सकाळी 5 वाजता निघलो होतो. त्यानंतर मयूरला मी घेऊन आलो. पुढे खोपोलीला आपल्याला मनीष आणि सागर मिळाले. तर सोबत आपण ट्रॅव्हलिंग केलं आणि लोणावलामधून फाटा आहे तुम्हाला, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. तिथून आल्यानंतर पुढे आपल्याला 10 किलोमीटर रोड एवढा खराब भेटला की पूर्ण जसं काय आपण ऑफ रायडिंग करत आलो आणि पूर्ण रस्ता खूप खराब आहे. याल तर बाईकची जर चांगली कंडिशन असेल तर त्या चांगल्या कंडिशनवालीच बाईक घेऊन या. आत्ता आपली ट्रेक सुरू झालेली आहे. आपल्या या किल्ल्याला 2 बाले किल्ले आहेत. समोरला बघता येईल, हे दगडात कोरलेले पाण्याचे टाके आहेत. हे बघा, हे दरवाजे आहेत, पण पाणी एवढा क्लिअर आहे. हा बघा, पूर्ण पाणी एकदम खूप क्लिअर. आता आपण आलोय, पावसाला संपून फक्त एकाच महिना झालाय. ही बघा, ही पावसाची लेवल होती. एवढा तुडुंब भरलेला हा पाण्याचा टाका होता. आता थोडं कमी झालेलं आहे. आपला ट्रेक सुरू झाल्यानंतर ट्रेकची स्टार्टिंग आपल्याला बघा हे अशा सुंदर पायऱ्या बघायला मिळतात. या पायऱ्या चढत चढत आपल्याला पुढे ट्रेक करायचा आहे. पुढे गेल्यानंतर मग आपल्याला जो दगडांमधून ट्रेक करायला लागतो तो पुढे आहे, पण अर्धा रस्ता या पायऱ्यांमधून आपल्याला करायला लागतो. स्टार्टिंगलाच आपल्याला कालभैरवाचं मंदिराचं दर्शन करायला मिळेल. इथे दर्शन करून आपण आपला ट्रेक सुरू करणार आहोत. मंदिराच्या बाहेर आपल्याला 2 तोफा पाहायला मिळतील. कालभैरव मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला या पाषाणी मूर्ती आणि या दगडी शिला पाहायला मिळतील.
मित्रांनो, हे बघा, हा कालभैरव मंदिर आणि हा गडाचा पहिला बालेकिल्ला, हा गडाचा दुसरा बालेकिल्ला. तर इथेच राजमाची फोर्ट आहे आणि इथून ह्या पायऱ्या सुरू होतात. जर आपल्याला गडाच्या दुसऱ्या बालेकिल्ल्यावर जायचं असेल तर हा जो कालभैरव मंदिर आहे त्या मंदिराच्या मागूनच आपल्याला रस्ता आहे, पायवाट. हे बघा, इथून हा व्यक्ती चाललाय बघा, हा इथून पूर्ण हा गडावर वरती जायला रस्ता आहे आणि आपण सध्या इथून चाललोय राजमाची किल्ल्याकडे. इथपर्यंत आल्यानंतर आपल्या कातल पायऱ्या संपतात. त्यानंतर इथे पूर्वीच्या काळात ह्या कातल पायऱ्या होत्या, पण सध्या सर्व ढासळलेलं आहे. ह्या ढासळलेल्या ठिकाणी फक्त हा पावसाळी ओढा वाहत असेल त्या टाईपमध्ये हा रस्ता आहे आणि त्यातूनच आपल्याला वर चढायला रस्ता. हा बघा पूर्ण रस्ता इथून, ही बघा पूर्ण मंडळी इथून येत आहे, तिथपर्यंत आपल्याला चढायचं आहे. पूर्ण ट्रेक 1 ते 1.5 किलोमीटरचा आहे. त्या पूर्वीच्या काली हा कातल पूर्ण एवढा होता, या कातलाला पूर्ण कोरून ह्या पायऱ्या बनवल्या होत्या. तर अशाच पायऱ्या या खाली पण असतील, पण सध्या खालच्या पायऱ्या ह्या वाहून गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर परत खाली पायऱ्या ज्या आपण स्टार्टिंगला बघितल्या त्या नवीन बनवल्या आहेत, कारण सिमेंटचं बांधकाम आहे त्याच्यामुळे तो बांधकाम नवीन आहे. आणि ह्या जो मधीत पॅसेज आहे थोडा पायऱ्या आहेत, परत तुम्हाला हा खडकांचा पॅसेज भेटेल, पण चढण्यासाठी खूप सोपा आहे. गडाचे जे दोन बालेकिल्ले आहेत, हा म्हणजे मनोरंजन आणि आज सध्या आपण आलोय श्रीवर्धन येथे. तर श्रीवर्धन किल्ल्यात जाताना आपल्याला हा जो समोर दिसतोय हा गडाचा मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजा हा छत्रपती शिवाजी महाराजांचे बहुतेक दरवाजे हे गोमुखी पद्धतीचे आहेत. तर चला आता आपण आज जाऊया. इथे पण बघा आपल्याला कातल्यात कोरलेल्या ज्या सुबक सुंदर अशा पायऱ्या पाहायला मिळतील आणि हा गोमुखी पद्धतीचा महादरवाजा. तर हा महादरवाजा सध्या आपल्याला पाहता येईल, सध्या भग्नावस्थेत आहे, खूप पडझड झालेली आहे सध्या इथे. त्याच्या मागेच आपल्याला हे बघा, हे हा जो महादरवाजा आहे, हे महादरवाजाचे स्तंभ या दरवाजाच्या वर आता आपण विचार करू शकतो सध्या हा एवढा भव्य आहे, तर जेव्हा पूर्वी हा दरवाजा पूर्ण होता तेव्हा त्याची भव्यता आणि दिव्यता काय असू शकते. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण. महादरवाजाच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला पूर्ण इथे पडझड झालेली दिसेल. हे भग्नावस्थेत असणारे शिला पाहता येईल. हा बघा, हा स्तंभ आहे आणि त्याच्या खाली लावलेला आहे. ते बघा, या स्तंभात अडकवण्यासाठी पूर्वीच्या काली जे स्तंभ उभं करण्यासाठी उपयोगी यायचं ते आहे. आणि समोरला आपल्याला ही जे प्रत्येक मुख्य महादरवाजाच्या आतमध्ये पाहायला मिळते देवड्या. देवड्या म्हणजे जिथे मुख्य महादरवाजाच्या आतमध्ये आपले जे माऊली बसायचे महादरवाजाचे रक्षण करण्यासाठी, ते आपल्याला इथे देवड्या पाहायला मिळतील.
पुढे आपल्याला गडाच्या आतमध्ये अजून गेल्यानंतर मुख्य महादरवाजाच्या इथून सरळ आपल्याला ही पायवाट पाहायला मिळते. ही पायवाट आपल्याला पुढे पाण्याचं टाकं आणि जी पुढे बुरुज आहे त्या बुरुजाकडे आपल्याला घेऊन जाते. मुख्य दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे दोन मोठे पाण्याचे टाके बघायला मिळतील. पाण्याचे टाके गडावर बनवण्याचा मुख्य उद्देश होता पाण्याचा पुरवठा. त्याचबरोबर ह्यात हा जो पाण्याचा टाका बनवण्यात आला त्यावेळी जो यातून दगड काढण्यात आला त्या दगडाचा उपयोग, ही बघा ही जी तटबंदी आहे अशा प्रकारची गडावरची जी तटबंदी बनवण्यासाठी या पाण्याच्या टाक्याचा उपयोग म्हणजे त्यातून काढलेल्या दगडाचा उपयोग केला जात होता. आणि उर्वरित जी जागा आहे त्याच्यात पाण्याचा साठा व्हायचा आणि गडावर वर्षभर पावसाला गेला की त्यानंतर पाण्याचा पुरवठा या टाक्यामधूनच केला जायचा. तर पुढे गेल्यानंतर आपल्याला बुरुज पाहायला मिळेल. तर सध्या आपले मावले रेस्ट करतायत. मुख्य दरवाजा बघितला, त्याच्यानंतर आपण पुढे आलो, आपण पाण्याचं टाकं पाहिलं. त्यानंतर जसं आपण खाली पाण्याचं टाकं पाहिलं होतं गडाच्या खालीच, तसंच सेम इथे धान्य कोठार आहे आणि किती सुंदररित्या दगडात कोरीव काम केलेलं आहे आपल्याला पाहता येईल. हे बघा, पूर्वीच्या काली कोणत्याही प्रकारचं अवजार नसताना सुद्धा एवढं सुंदर प्रकारे हे धान्य कोठार बनवण्यात आलेलं आहे. आतमध्ये अंधार आहे पण खूप मोठी रूम. हे बघा, खूप मोठा हा धान्य कोठार आहे आणि मला वाटतं या धान्य कोठारमध्ये 100 माणसं राहतील एवढं मोठं एक एक रूम आहे आतमध्ये. हे बघा, धान्याच्या कोठारची ही रूम आहे, ही खूप मोठी आहे. इथे आरामात 50 तरी माणसं राहू शकतात. आणि पूर्वीच्या काली कोणत्याही प्रकारचा अवजार नसताना सुद्धा एवढं सुंदररित्या कोरीव काम करणं अशक्य होतं. पण पूर्वीच्या कारागीर तेवढे सुंदर आणि सुबक होते, त्यांची कारागिरी तेवढी भारी होती. त्यांनी एवढं सुंदररित्या एवढ्या कातलात हा धान्य कोठार कोरलेला आहे. चला तर आपण आता गडाच्या वरती जाऊया. जाताना आपल्याला हे बघा, आपल्या इथं तर यांना कोंबडा बोलतात, इथे काय बोलतात सायंटिफिकली नाव नाही माहिती. ह्या कोंबड्यातून रस्ता आहे, भरपूर सारे आहेत इथं. यातून पार करत आपल्याला बुरुजावर जायचं आहे. इथे आलो आणि इथे बघा दोन रस्ते मिळतात. इथून आपल्याला गडाचा जो बालेकिल्ला आहे हा बघा वरती, तो बालेकिल्ल्याजवळ जायला रस्ता आहे. आणि इथून आपल्याला हा बघा खाली जो बुरुज आहे त्या बुरुजावर जायला रस्ता आहे. तर प्रथम आपण बालेकिल्ल्याकडे जाणार आहोत आणि बालेकिल्ला करून नंतर मग आपण बुरुजाकडे जाणार आहोत.
तर इथे सुद्धा आपल्याला पाण्याचं टाकं छोटं आहे, पण हे पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. त्याच्यानंतर आता आपण वर जाऊयात. आता आपण बालेकिल्ल्याच्या वर आलोय. इथे समोरच आपल्याला राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळते. त्या राजवाड्याच्या अवशेषातच आपल्याला शिवलिंगाचं सुंदर दर्शन होतं. हे बघा, समोरला कोरीव काम करून बनवण्यात आलेला हा शिवलिंग, हा राजवाड्याचे अवशेष आहेत. आणि इथे हा बालेकिल्ल्याचा सर्वात उंचावरील पॉइंट. सध्या आपण बालेकिल्ल्याच्या वरती आहोत आणि इथे वारा मस्त आहे. पूर्ण एक साईडला आपल्याला ढकलतोय, एवढा जोरात वारा आहे. सकाळी जेव्हा आलो तेव्हा लोणावळ्यात सुद्धा एवढाच जोरात वारा भेटला, मन एकदम प्रसन्न झाला. इथं सुद्धा त्याच प्रकारे मोठा जोराने वारा वाहतोय. आता तो थंडीचा हिवाळ्याचा मोसम चालू आहे, त्यामुळे वारी सुरू आहे तिथे, पण एकदम भारी वाटतं या वाईबच वेगळी आहे बाई. किती बालेकिल्ल्याच्या वर आल्यानंतर एवढा सोसाट्याचा वारा आहे की खरंच खूप सुंदर वाटलं इथे येऊन. आणि इथे आता आपण सध्या बालेकिल्ल्याच्या सर्वात वरती आहोत. इथे जे आपले पूर्वीचे अवशेष आहेत, वास्तूंचे जे अवशेष आहेत ते पाहायला मिळतील. आपण श्रीवर्धन बालेकिल्ल्यावर आहोत आणि तिथून हा समोरचा मनोरंजन बालेकिल्ला दिसतोय, हा बघा. आणि हा पूर्ण मनोरंजन बालेकिल्ला. तर आता आपण गड उतरून तिथेच जाणार आहोत. आता आपण श्रीवर्धन बालेकिल्ल्याच्या वरती आहोत. तर इथे आता आपल्याला सगळ्यांना भूक लागलेली आहे, तर प्रत्येकाने बघूया काय काय आणलंय. म्हणजे तुम्ही काय आणलास?
चाय चाय.
अरे वा, चाय आहे चाय. तर बिस्किट पुडे, कप विप सगळा रेडी आहे, रेडी चाय. तर इथं गडावर चाय पिण्याची मज्जाच, या थंड हवेत चाय पिण्याची मज्जा जी आहे ना ती एकदम भारी आहे. सागर खाते ओरिओ आणि आपण आणले 2-3 फळं, जास्त आपल्याला आवडतं आंबट, त्याच्यामुळे चिंच आणि डबा पण आणलेला आहे, ते आपण खाली खाऊ गडाच्या. तर आपण हा बघा बालेकिल्ला इथे खाली आला टाकं पाहायला भेटेल आणि वारा बाकी पाठीमागं दिसतंय पूर्ण. हा बघा वारा येतोय, खूप जोराचा वारा येतोय, सोसाट्याचा वारा सुद्धा येतोय. आणि या वाऱ्यात सोबत जो गड चढायला मजा येते एक नंबर. म्हण्या वारा कसा आहे, वारा कसा आहे, वारा.
सुद्धा वाऱ्यामध्ये झोपून गेलेला.
आता आपल्याला झोपाची वेळ आली, डायरेक्ट धक्कलते वारा एक साईडला.
स्वतः सागर पाटील आपल्याला नाही सांगणार आहे.
सागर पाटील, तुम्ही काय सांगू शकता?
मित्रांनो, आपण पण कोकण कड्यावर जातो वारा बघायला, एकदा इथे येऊन बघा.
हा, झाडं वगैरे असतात त्याच्यावरून अंदाज लावतो या वाऱ्याचा वेग किती असू शकते.
वारे वारे वगैरे काही नाही.
आणि आपण बघा इथं उभं राहिलो, पण आपल्याला एक साईडला याच्यावरून अंदाज लावता येईल की आपल्याला हा वारा किती जोराचा आणि किती सोसाट्याचा असू शकतो. बुरुजावर आल्यानंतर आपल्याला दुहेरी तटबंदी असलेला बुरुज इथे पाहायला मिळेल. आणि हा जी दुहेरी तटबंदी आहे त्याच्या खालच्या तटबंदीवर जाण्यासाठी आपल्याला हा भुयारी मार्ग पाहायला मिळेल. इथे बघा, हा भुयारी मार्ग अशा प्रकारे बनवलेला आहे की कोणताही शत्रू यातून वर किंवा खाली एका वेळी एकच व्यक्ती जाऊ शकतो, जेणेकरून हल्ला करणाऱ्याला रोखू शकतो. तर आता या भुयारी मार्गाने आपण हा बघा इथे खाली गेल्यानंतर दुहेरी तटबंदी पाहायला मिळेल. चला, आता आपण जो बुरुज आहे त्याची दुहेरी तटबंदी बघायला खाली आलो. जसं मगाशी सांगितलं, इथं आज वारा एवढा सोसाट्याचा आहे. आता इथं आपल्याला पाहता येईल, इथं उभं असताना सुद्धा वारा ढकलत आहे. आपल्याला इथं दगड पकडून उभा राहायला लागतंय. आपल्याला माझा जॅकेट त्याच्यावरून वाऱ्याचा अंदाज लागतोय, वारा किती मोठ्या प्रमाणात आहे. आणि आज आपण इथं फोटो काढणार होता, पण आपण अशी रिस्क घेणार नाही, कारण आपल्याला बघा वाऱ्याचा अंदाज अजिबात नसतो. एवढ्या वाऱ्यात इथं उभा राहायला जायचं, कधी वाऱ्याचा झोका समोरून येतोय तर कधी मागून, आणि अचानक येणारा झोका हा आपल्याला जोराचा दाबा, वाऱ्याच्या जोराच्या दाबामुळे पुढे किंवा पाठीमागे ढकलू शकतो आणि आपण त्या दरीत पोहोचू शकतो. त्याच्यामुळे नो फोटोशूट इथं आपण वाऱ्याचा आनंद लुटणार आणि मग इथून घरी जाणार. म्हणजे तुला काय या वाऱ्याबद्दल म्हणजे नेहमी असं वाटतं की आज कसं आहे?
मित्रांनो, आज खूपच वारा दिसतोय.
आणि कारण
केलं केलं पण थोडा वारा बघितला नाही, पहिल्यांदाच बघितला वारा खूपच.
मला रिस्क घ्यायचं आहे, दोन फोटो काढण्याचा.
जर आपण लोणावळ्यात आलो तर लोणावळ्यात सुद्धा आज एवढा सोसाट्याचा वारा होता आणि खूपच वारा आहे. तर रिस्क घेणार आपण फक्त वाऱ्याचा आज आनंद घेऊ आणि या गड किल्ल्यासोबत आज वारा सुद्धा आपल्यासोबत प्रवास करतोय असं समजू आणि आपण पुढचा प्रवास सुरू करू.
डायरेक्ट खाली नको, वारा जाम लोटतोय बेकार.
फक्त असा जेव्हा वारा असेल तेव्हा जास्त करून वाकून चाला आणि कुठल्या तरी कुठेतरी आधार पकडा, जेणेकरून पडायला नाही याची काळजी घ्या.
डायरेक्ट खाली इथं हलवतो वारा.
बुरुजावर आल्यानंतर आपल्याला बघा या ज्या तटबंदी आहेत त्या तटबंदीला आपल्याला खोबण्या पाहायला मिळतील. आता आपल्याला वाटेल की ही पडझड झालेली आहे त्यामुळे या खोबण्या पडलेल्या आहेत, पण या खोबण्यांचा वापर जास्त करून जेव्हा समोरून हल्ला व्हायचा त्या हल्ले करून वर हल्ला करण्यासाठी या खोबण्या वापरल्या जायच्या. आणि वरील तटबंदी ही सध्या तटबंदीची पडझड झालेली आहे आणि रिपेअरिंगचं काम सुरू आहे. आता बघा हा जो चुना वापरलेला आहे हा आत्ताचा चुना आहे आणि सिमेंट आहे, पण पूर्वीच्या काली चुन्याचा घाणा तयार करून किल्ल्यावर चुना आणि गोल याचं मिश्रण करून ही तटबंदी बनवली जायची. आणि तेव्हाची तटबंदी आणि त्याच्यात जो वापरण्यात आलेला जो मिश्रण आहे तो आत्ताच्या सिमेंटपेक्षा भारी होता. आता एवढे 350 वर्ष झाली तरी हे किल्ले जसे जसे उभे आहेत, म्हणजे किती पॉवर असेल त्या मिश्रणामध्ये आणि आताच्या सिमेंटमध्ये हे आपण फरक समजू शकतो. कारण आताची बिल्डिंग नाही 50-60 वर्ष होत तेव्हा कन्स्ट्रक्शनला जाते, पण 350 वर्ष होऊन पण हे किल्ले अजून जसे जसे उभे आहेत, म्हणजे काय त्या मिश्रणात पॉवर असेल. पण हा श्रीवर्धन बालेकिल्ल्याचा बुरुज बघितला. आता आपण जातोय डायरेक्ट मनोरंजन गडाकडे. भैरवनाथ मंदिराच्या लागूनच रस्ता आहे मनोरंजन बालेकिल्ल्यावर जायला. हे झाल्यानंतर आपण गोधुमेश्वर हे 700 वर्ष पूर्व जुना मंदिर आहे. या गावापासून 200 ते 300 मीटर अंतरावर हे मंदिर आहे. त्या मंदिरात दर्शन घ्या. पाठीमागे बघाल हा श्रीवर्धन बालेकिल्ला. तर हा उतरून आता आपण चाललोय मनोरंजन बालेकिल्ल्याकडे. तर हा भैरवनाथ मंदिर, या भैरवनाथ मंदिराच्या साईडूनच आपल्याला गडाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. आता आपण आलोय मनोरंजन बालेकिल्ल्याकडे. तर ट्रेक फारसा मोठा नाही, जास्तीत जास्त 10-15 मिनिटात आपण चढलो इथपर्यंत, ते पण आरामात. आणि इथे आल्यानंतर इथे सुद्धा गोमुखी पद्धतीचा दरवाजा आपल्याला. आणि हा बघा, हा जो मुख्य दरवाजा आहे तो सध्या चांगल्या अवस्थेत आहे. आणि नेहमीप्रमाणे आपण बघतो आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती हा बघा, हा जो कमलाचा ही आहे कलाकृती, ही प्रत्येक बालेकिल्ला मुख्य दरवाजावर आपल्याला पाहायला मिळते. याचा अर्थ या किल्ल्यात लक्ष्मी आणि सरस्वतीचा वास आहे. अशा प्रकारे पूर्वीचे लोकांची मान्यता होती, त्यामुळे अशा प्रकारे ह्या मुख्य दरवाजाच्या वरती कलाकृती कोरल्या जायच्या. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतील जे पारेकरी आहेत त्यांच्यासाठी बसण्यासाठी ह्या देवड्या. आणि पूर्वी याच्यावर छत असायचं, ज्या छत कालांतराने पडण्यात आलं. आणि हा सुद्धा दरवाजा आहे, हा बघा आपल्याला भग्न अवस्थेत पाहायला मिळेल. हा सुद्धा दरवाजा आहे. तर आता आपण जाऊया या बालेकिल्ल्यावर काय काय आहे ते वरती जाऊन पाहूया. इथे बघा, इथे बघायला मिळतील या ज्या खोबण्या आहेत, ह्या खोबण्या ह्या बघा वरती. हे दरवाजा जो मुख्य दरवाजा होता, मोठा दरवाजा असायचा, त्याला अडकवण्यासाठी या खोबण्यांचा वापर केला जायचा आणि याला धरून तो दरवाजा इथे मजबूतीने उभा राहायचा. तर आता चला वरती आपण जाऊया आणि बालेकिल्ला पूर्ण पाहूया. इथे बघता येईल तुम्हाला पूर्ण हा महादरवाजाचा स्ट्रक्चर कसा आहे. हे बघा समोरला गोमुखी पद्धतीचा आणि इथून हल्लेकरूंवर हल्ला करण्यासाठी इथे या खोबण्या होत्या. आणि इकडे हा जी तटबंदी आहे ती सध्या प्रथम आपण मुख्य दरवाजाच्या वर आल्यानंतर समोरलाच आपल्याला हा बुरुज पाहायला मिळेल. बुरुजाला लागून ही तटबंदी आहे, मधीत मधीत पडझड झालेली आहे तटबंदीची. आता आपण वर जाऊया. आपण मनोरंजन गडावर आल्यानंतर आपल्याला समोर इकडून श्रीवर्धन बालेकिल्ला पाहायला मिळेल. हा बघा, आता मगाशी आपण तिथून वर चढून तिथून गेलो, पूर्ण त्या बुरुजावर गेलो, बुरुजावरून वरती बालेकिल्ल्यावरच्या एकदम उंच माथ्यावर गेलो, तिथून परत रिटर्न येऊन आपण आता हा मनोरंजन बालेकिल्ला पाहायला आलोय. तर आता इथून हा बघा समोरून इकडे आपल्याला वर जायचं आहे. चला पाहूया आपल्याला मनोरंजन बालेकिल्ल्यावर अजून काय काय पाहायला मिळतंय. आल्यानंतर समोर आपल्याला हा पाण्याचं टाकं पाहायला मिळेल, पण तिथे जाण्यास सध्या रस्ता नाहीये. आणि त्याच्या पुढे बघा पूर्ण ही तटबंदी, भक्कम अशी तटबंदी अजून पण सुव्यवस्थित आहे. वर गेल्यानंतर आपल्याला पुढं पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. हे बघा, हे बघा, हे पाण्याचं टाकं. याचा मेन उद्देश जसं मगाशी सांगितलं, पाणी साठवणे, त्याचबरोबर याच्यातून जो खडक निघायचा त्याची अशा प्रकारे तटबंदी बांधली जायची. दोन दोन उपयोग व्हायचे पूर्वी, त्यामुळे प्रत्येक गडावर भरपूर प्रमाणात आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतात. मनोरंजन गडावर वरती आल्यानंतर आपल्याला सुंदर सुबक असा राजवाड्याचे अवशेष पाहायला मिळतील. आणि मुख्य गोष्ट ही आहे की राजवाड्याचे अवशेष अजूनही जशीच्या तसे आहेत, फक्त वरचा जो छप्पर आहे तो त्याची पडझड झालेली आहे, म्हणजे छप्पर आता राहिलाच नाही. त्याच्या राजवाड्याच्या समोरला आपल्याला बघायला येईल जो दरवाजा आहे, त्याच्या दरवाजा आहे तिथं समोरला आपल्याला गणेशाची मूर्ती. आणि हे बघा राजवाड्यात आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जे स्तंभ उभे केले जायचे, ते स्तंभ उभे करण्यासाठी जो जमिनीत किंवा कातलात होल केला जायचा ते इथे पाहायला मिळतील. इथे म्हणजे अशा प्रकारचे 5 स्तंभ होते. आता याच्यावरून आपण विचार करू शकतो की या 5 स्तंभांवर हा राजवाडा कसा सुशोभिला असेल आणि त्याचा छप्पर किती सुंदर असेल. पण कालाच्या ओघाने हे अवशेष नासधूस झाली, त्याची पडझड झाली. परकीय आक्रमकांमुळे या आपले जे राजवाडे होते किंवा जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील वस्तू होत्या त्यांची नासधूस झाली. पण सध्याही आपल्याला राजवाड्याचे अवशेष बघा चारी भिंती व्यवस्थित पाहायला मिळतील.
पुढे आल्यानंतर किल्ल्यावरील वास्तूचे अवशेष पुन्हा एकदा पाहायला मिळतात. इथं आल्यानंतर बघा आपल्याला, हे बघा, याच्यावर स्तंभ उभे केले जायचे. ही खोबणी याच्यासाठी होती की याच्यात जो स्तंभ होता त्याला आधार मिळण्यासाठी. इथे बघा अशा प्रकारचे 1 2 3 4 आणि या पायऱ्या प्रकारे हे जे स्तंभ उभे केले जायचे. मगाशी सांगितलं ही जे खोबण्या आहेत त्या खोबण्या स्तंभ उभे करण्यासाठी त्यांना जो आधार मिळण्यासाठी ते अशा प्रकारे केले जायचं. आणि त्याची डिझाईन बघू शकता, एकदम कोरीव काम केलेलं आहे. पूर्वीच्या काळी कोणत्याही प्रकारचं हत्यार नव्हतं, काहीच नव्हतं, तरी सुद्धा एकदम सुंदररित्या त्याचा आकार दिलेला आहे. आणि सध्या याची पडझड झालेली आहे, त्याच्यामुळे ही तटबंदी, ही बघा, ही जी तटबंदी आता दिसते ही आताच्या सिमेंटनी जे दुर्गरक्षक असतात ते जे गड संवर्धन करण्यासाठी येतात त्यांच्या तिथे बांधल्या गेलेली आहे. पण सध्या गडाचे अवशेष थोड्याफार प्रमाणात आहेत चांगल्या चांगल्या स्थितीत. इथे आल्यानंतर इथे सुद्धा ही गडाचे अवशेष आपल्याला पाहायला. पुढे गेलो की आपल्याला त्या गडावर लय मोठे पाण्याचे टाके पाहायला मिळेल. ही बघा, म्हणजे एक तलाव आहे, खूप मोठा तलाव आहे, तर मोठा तलाव आहे आणि त्याच्या समोरच आपल्याला छोटं महादेवाचं मंदिर पाहायला मिळेल. महादेवाच्या मंदिरासमोर नेहमी जसं प्रत्येक महादेवाच्या मंदिरासमोर नंदी असतो तसं इथेही सुद्धा आहे. आणि इथे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल नंदीची जो मान आहे ती तोडण्यात आली, म्हणजे नंदीची जी मूर्त आहे पूर्ण ती तोडण्यात आलेली आहे. तर याच्यावरून आपल्याला एक समजतं की लढाई फक्त योद्धांची नव्हती, तर लढाई फक्त धर्माची होती. कारण धर्माची लढाई असल्या कारणाने आपल्या प्रत्येक ठिकाणी एवढंच नव्हे तर आपल्या जो रायगड आहे त्या रायगड किल्ल्यावर सुद्धा जो नंदी आहे त्या नंदीची सुद्धा नासधूस करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जी ही लढाई होती ती लढाई धर्माचीच आहे. इथे सुद्धा आपल्याला पाहायला भेटेल याही नंदीचा जी मूर्त आहे तिच्या एकदम तोडण्यात आलेली आहे. पाहिलं एवढं मोठं पाण्याचं टाका आहे आणि याचं मोठं वैशिष्ट्य म्हणजे 350 वर्षापूर्वी जे बांधण्यात आलेलं पाण्याचं टाका आहे त्यात अजून सुद्धा पाणी तसेच तसं साठून आहे. अजून सुद्धा या टाक्याचं पाणी उपयोगात येतंय. याचा अर्थ समजते तुम्हाला, आता जे आपण पाण्याचं टाकं बांधतो, काही बांधतो, त्याचं बांधकाम 2 वर्षांनी, 5 वर्षांनी, 10 वर्षांनी पाणी साठत नाही किंवा लिकेज मारतो. पण 350 वर्षापासून या पाण्याचं टाकं जसं तसं उभं आहे आणि त्याच्यात अजूनही पाणी साठून राहतंय. म्हणजे तेव्हाच्या कालची जी कारागिरी होती, तेव्हाच्या कालची जी बांधणी होती ती एवढी अप्रतिम होती की आता सुद्धा त्याची तुलना करू शकत नाही. मित्रांनो, आपले राजमाचीचे जे 2 बालेकिल्ले आहेत, श्रीवर्धन आणि मनोरंजन, हे दोन्ही बालेकिल्ले पाहून झाले आणि इथून आता आपण जातोय खाली परत राजमाची या गावात. राजमाची या गावातून 100-200 मीटरच्या अंतरावर आपल्याला गोधनेश्वर हा पुरातन काळातील 700 वर्षापूर्वी जुनं मंदिर आहे, ते आपण तिथे जाऊन पाहू आणि मग तिथून आपल्या व्हिडिओला एंड करू.
सध्या आपण आलोय राजमाची या गावातील गोधनेश्वर या मंदिरात. हे मंदिर 700 वर्षापूर्वीचं आहे. तर या मंदिरात आपण दर्शन घेऊ. आपल्या मागच्या बाजू बघाल, हा गोधनेश्वर मंदिर आहे. तर पुरातन काळातील हे मंदिर बघा, एकदम कोरीव काम आणि सुंदर असं बांधकाम केलेलं आहे आणि भरपूर साऱ्या स्तंभांवर असं हे उभं असलेलं मंदिर. समोरच आपल्याला हे पाण्याचं कुंड, गोमुखातून या कुंडात पाणी येतोय. सध्या पाणी पण आहे चांगल्या स्थितीत. त्याच्या आतमध्ये आता आपण आज आपण राजमाची किल्ला बघायला आलो होतो. वरती श्रीवर्धन राजमाची किल्ल्याला दोन बालेकिल्ले आहेत, श्रीवर्धन आणि मनोरंजन. तर दोन्ही बालेकिल्ले सुद्धा बघितले. त्यानंतर आपण गोधनेश्वर या मंदिरात आलो. हा 700 वर्षापूर्वीचा जुनं मंदिर आहे आणि इथं खूप शांतता आहे. मनाला सुद्धा इथं बसून खूप शांतता वाटते. तर आता सध्या आपण इथं बसलोय आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा शेवट इथंच होत आहे. आज आपण श्रीवर्धन, मनोरंजन हे दोन बालेकिल्ले बघितले आणि हा गोधनेश्वर मंदिर बघितला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.